नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक फेडरेशन लिमिटेड अंतर्गत भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर बँकेचे नाव आहे वसई विकास सहकारी बँक लिमिटेड, वसई, जिल्हा पालघर. तर जाहिरात क्रमांक आहे एकशे चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस व पंचवीस. तर टोटल जागा एकोणीस राहणार आहेत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद पहिले आहे, त्यासाठी नाव आहे पदाचे ग्राहक सेवा प्रतिनिधी म्हणजेच सी एस आर, मार्केटिंग आणि ऑपरेशन्स लिपिक श्रेणी, याच्यासाठी पदसंख्या एकोणीस राहणार आहे. तर शैक्षणिक पात्रता पदवीधर तसेच M S C I T किंवा समतुल्य. तर वयाची अट ही एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बावीस ते पस्तीस वर्ष राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण पालघर, ठाणे किंवा मुंबई जिल्हा राहणार आहे. तर याची परीक्षा फी ही एक हजार एकशे एकवीस रुपये राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा कालावधी हा तेरा दोन दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहणार आहे. तर परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक तर तो W W W M U C B F dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर मुलाखतीचा दिनांक ही या संकेतस्थळावरच प्रसिद्ध करण्यात येईल. तर महत्त्वाच्या सूचना. तर परीक्षा शुल्क तसेच अर्ज शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. उमेदवाराने वैध ईमेल I D व मोबाईल क्रमांक असावा, जो निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वैध आणि सक्रिय राहील. तो मोबाईल नंबर हा N C P R registration असल्यामुळे संपूर्ण प्रक्रियेदरम्यान त्याद्वारे पाठवल्या जाणाऱ्या सूचना आणि संदेश माहिती उमेदवारांना प्राप्त न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ही उमेदवाराचीच राहील. तसेच जो मेल I D आहे तो संदेशवहनात येणारा तांत्रिक अडचणींना फेडरेशन व बँक जबाबदार राहणार नाही. तर सदर भरती या प्रक्रियेदरम्यान फेडरेशनच्या संकेतस्थळावर वेळोवेळी अवलोकन करून भरती प्रक्रिया अद्ययावत माहिती प्राप्त करण्याची जबाबदारी ही उमेदवाराचीच राहील. तर तिसरे आहे, उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदासाठी आवश्यक पात्रता धारण करीत असल्याची खात्री करून अर्ज भरावा. उमेदवाराचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार असल्याने अर्ज करताना शैक्षणिक कागदपत्रे, अन्य प्रमाणपत्रे व पुरावे जोडणे आवश्यक नाही. चौथे, सदर भरती प्रक्रियेदरम्यान संकेतस्थळावर असलेल्या सूचनांचे वेळोवेळी अवलोकन व पालन करून भरती प्रक्रियेची अद्ययावत माहिती प्राप्त करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. पाचवे, इच्छुक उमेदवारांनी अर्जातील माहिती पूर्ण भरून वैध ईमेल I डीसह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून पंधरा दिवसाच्या आत सदर ऑनलाईन अर्जाची पद्धतीने सत्तावीस दोन पंचवीसपर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत नोंदणी करावी. पदाकरिता उमेदवारांची शंभर गुणांची बहुपर्यायी प्रश्नांची ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल. पदाकरिता उमेदवारांची बहुपर्यायी प्रश्नांची परीक्षा ही ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या पात्रतेनुसार कोणत्याही कागदपत्राची पूर्ण तपासणी व छाननी न करता घेण्यात येणार असल्याने या परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांना निवडीबाबत कोणताही हक्क राहणार नाही. सातवे, उमेदवारांना ऑफलाईन परीक्षा तसेच कागदपत्रे पडताळणी व प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. आठवे, परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची बँकद्वारा मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. नववे, अपात्र उमेदवारांना त्यांचे परीक्षा शुल्क परत दिले जाणार नाही. दहावे, पदाकरिता परीक्षेत वेळ उमेदवारांना फेडरेशनच्या संकेतस्थळावर कळविण्यात येईल. अकरावे, मुलाखतीचे वेळापत्रक उमेदवारांना फेडरेशनच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तरी संबंधित पात्र उमेदवारांनी मुलाखतीसंदर्भात फेडरेशनच्या संकेतस्थळावरून माहिती घ्यावी. बारावे, उमेदवारांनी अर्जात नमूद केलेली सर्व माहिती व तपशील अचूक असावा. तेरावे, भरती प्रक्रियेत निवड कार्यपद्धतीत बदल करण्याचा अधिकार हा फेडरेशनला व संबंधित बँकेला असेल. चौदावे, सदर जाहिरातीमध्ये नमूद पदाची संख्या बँकेच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त होऊ शकते. पंधरावे, उमेदवारांनी अर्ज अपूर्ण भरल्यास अथवा विहित कालावधी भरून न पाठवल्यास सदर उमेदवाराचे परीक्षेत अपात्र राहील. तसेच त्याला तिला कोणत्याही प्रकारचे भरलेल्या शुल्काची रक्कम परत केली जाणार नाही. सोळावे, परीक्षा उत्तीर्ण झालेले व मुलाखत घेतलेले पात्र उमेदवारांना त्यांच्या सुरुवातीच्या दोन वर्षाच्या सेवा कालावधीकरिता सर्व्हिस बॉन्ड स्वतः सही करून दोन स्वाक्षरींच्या सहीने नोटरीकडे नोटराईज करणे आवश्यक राहील. सदर सर्व्हिस बॉन्ड हा दोन लाखाचा रोख हमी बॉन्ड असेल. पैकी पन्नास हजार रुपये सदरहू बँकेत मुदत ठेवीच्या स्वरूपात असतील, ज्यावर बँकेने लीन राहील. सतरावे, उमेदवाराने दोन वर्षाच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा तीन महिन्यापूर्वी सूचना बँकेस देऊन केल्यास संबंधित उमेदवाराची वरीलप्रमाणे बँकेत ठेवलेली मुदत ठेव जप्त केली जाईल. त्याचप्रमाणे सदर ठेवीवर संबंधित उमेदवारास कोणत्याही प्रकारचे व्याज अदा करण्यात येणार नाही. अठरावे, तसेच रोख हमी बॉन्ड अंतर्गत संबंधित उमेदवाराने बँकेत उर्वरित रुपये एक पॉईंट पन्नास लाखाची रक्कम देणे भाग राहील. एकोणीसावे, पदाच्या भरतीबाबत फेडरेशनची नियुक्ती बँकेने केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात तसेच ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेणे व परीक्षेचा निकाल जाहीर करणे इत्यादी परीक्षेतच कामे पार पाडणे करिता केलेली आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. विसावे, जर एखादी व्यक्ती परीक्षार्थी वर्तणूक परीक्षा कक्षात परीक्षा देते वेळ संशयास्पद आढळल्यास अथवा त्याने गैरमार्गाचा वापर केल्याचे आढळल्यास व असा परीक्षार्थी जर गुणवत्ता यादीत देत असेल तर त्याची फेर परीक्षा घेण्याचे अधिकार फेडरेशन राखून ठेवत आहे. तर यामध्ये भाषेचे ज्ञान मराठी, इंग्रजी व हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रबुद्ध असावा. तर आपण आता वेतन बघूया. तर पदाचे नाव आहे customer service representative marketing and operative. पहिले आहे प्रथम वर्षाकरिता वेतन हे दरमहा पंधरा हजार रुपये एकत्रित राहणार आहे. तर द्वितीय वर्षाकरिता वेतनमान हे दरमहा अठरा हजार एकत्रित राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्ही या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.